नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
भटक्या कुत्र्यांच्या लसीकरणाचे पैसे कुणाच्या खिशात जातात? भारती पोवार. kolhapur शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरात अंदाजे 7,000हून अधिक भटक्या कुत्र्यांची संख्या आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार भटक्या प्राण्यांची व्यवस्था निवारागृहात करणं आवश्यक आहे. मात्र शहरात उपलब्ध असणारी निवारागृहे अत्यंत अपुरी असून निर्बीजीकरण मोहीम देखील प्रभावीपणे राबवली जात नसल्याचं मत kolhapur शहर महिला काँग्रेस यांच्या वतीने व्यक्त करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव भारती पोवार म्हणाल्या,
शहरामध्ये एकूणच भटक्या कुत्र्यांपासून लोकांचं संरक्षण करणं महाकठीण गोष्ट झालेली आहे. रस्त्याच्या मध्य मध्य ठिकाणी कुत्र्यांचे घोळपेच्या घोळपे बसत आहेत आणि याचा त्रास लहान मुलांपासून ते वृद्धांच्या पर्यंत होत आहे आणि ही परिस्थिती आता हाताच्या बाहेर गेलेली आहे. याची जाणीव करून देण्यासाठी म्हणून आज kolhapur शहर जिल्हा महिला काँग्रेसतर्फे आम्ही सर्व महिला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. मला या निमित्तानं एक प्रश्न महानगरपालिकेला विचारायचा आहे की आपण गेले अनेक वर्ष कुत्र्यांचं लसीकरण करून त्यांचं उत्पादन थांबावं यासाठी प्रयत्न करत आहात. एका कुत्र्याचा खर्च हा 1000 रुपये महानगरपालिकेनं लावलेला आहे. हे 1000 रुपये कुत्र्यांच्या लसीकरणासाठी जातात की कुणाच्या खिशात जातात हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. जर मोठ्या प्रमाणात लसीकरण होत असेल तर या कुत्र्यांची झालेली ही जी वाढ आहे ती कशा प्रकारे होत आहे आणि का होत आहे याचंही उत्तर महानगरपालिकेनं दिलं पाहिजे, त्याच्या प्रशासनानं दिलं पाहिजे. कारण आज आमची मुलं भयभीत आहेत, आज आमचे वृद्ध भयभीत आहेत, या शहरातला प्रत्येक नागरिक हा भयभीत आहे कुत्र्याच्या चाव्याला. आणि माझी विनंती आहे की महानगरपालिका प्रशासनानं याच्यावरती तातडीनं उपाय करावा, निवारा केंद्र उभी करावीत आणि या सर्व कुत्र्यांची व्यवस्थितरित्या काळजी घेऊन त्यांना जगण्याचा हक्क बहाल करावा, लोकांना त्यातून वाचवावं, एवढीच आमची विनंती आहे.
यानंतर शहरातील भटक्या कुत्र्यांसाठी महापालिकेने निवारा केंद्र उभारावीत अशा मागणीचे निवेदन kolhapur शहर महिला काँग्रेस यांच्या वतीने अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनानंतर काँग्रेस महिला पदाधिकारी वेदवती मोहिते म्हणाल्या,
रोजच्या न्यूजपेपरला आपण कुत्र्यांच्या चाव्यांची बातमी रोज वाचतोय. आज आम्हाला इथं येऊन हे निवेदन द्यायला लागतंय, ही एक दुर्दैवी गोष्ट आहे असं आम्हाला म्हणायचं आहे. 7,000 पेक्षा जास्त भटकी कुत्री आपल्या इथे शहरात आहेत. आम्हाला महानगरपालिकेला प्रश्न विचारायचा की तुमचा प्लॅन काय आहे? तुमच्याकडे एक किंवा दोन निवारा केंद्र आहेत ज्याची कॅपॅसिटी 100 कुत्र्यांची आहे. 7,000 कुत्र्यांना तुम्ही एका टीमनी पकडायचा तुमचा प्लॅन कसा असू शकतो? प्लस तुम्ही डॉगचे हॉटस्पॉट्स आयडेंटिफाय केलेले आहेत का? कचऱ्याचे व्यवस्थापन व्यवस्थित नाहीये, तिथं जे डॉग हॉटस्पॉट्स होत आहेत त्याच्याबद्दल तुमचा प्लॅन काय आहे? जर का तुम्ही आम्हाला हा प्लॅन ब्लूप्रिंट दिला नाही तर आम्ही ह्या 2-3 महिन्यात सगळी कुत्री गोळा करू आणि तुमच्या ह्या चौकात आणून सोडू. यासाठी आम्ही आज हे निवेदन देत आहे.
महापालिकेने भटक्या कुत्र्यांसाठी केलेले नियोजन जर सांगितले नाही तर येत्या 2 ते 3 महिन्यात शहरातील भटकी कुत्री गोळा करून प्रशासनाच्या दारात आणून सोडू, असा इशाराही kolhapur जिल्हा शहर महिला काँग्रेस यांच्या वतीने देण्यात आला. यावेळी माजी महापौर स्वाती येवलुजे, माजी नगरसेविका उमा बनछोडे, माधुरी लाड, वैशाली महाडिक, वैशाली जाधव, उज्ज्वला चौगले, वहिदा सौदागर, स्नेहलता उल्पे यांच्यासह काँग्रेस महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. maza maharashtranews साठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.